दिनांक 29 जुलै 2024 रोजी भारतीय जनता पार्टीचे सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख श्री जयंतराव बाबूजी आव्हाड क्रांतीवीर व्ही.एन.नाईक शिक्षण संस्थेवर संचालक म्हणून यांची प्रचंड मताधिक्यांनी सिन्नर तालुक्यातून संचालक म्हणून निवड झाली आहे. त्याबद्दल त्यांचे भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुक्याच्या वतीने त्यांचा सत्कार भाजपचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी पश्चिम मंडळ अध्यक्ष बहिरू दळवी, शहर मंडळ अध्यक्ष मुकुंद खर्जे, सौ मीराताई सानप, सौ देवयानीताई वाघ, सौ अनिताताई गांडुळे तसेच प्रियाताई लहामगे, संगीता आव्हाड, किरण माऊली सांगळे, पंडित कांबळे, संकेत सानप, समाधान केकाण, कार्तिक पगार, भाऊशेठ आव्हाड, पंढरीनाथ सांगळे, विशाल क्षत्रिय, विनोद आंबोले, अंकुश कापडी, दत्तूशेठ आव्हाड, सागर पानसरे, सजन सांगळे, डॉक्टर श्री माळी, विजयसर शेळके, यश सानप, अवधूत लाळे, रवींद्र गुजराती इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. सर्व कार्यकर्त्यांनी बाबूजींना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. व्यक्तिगत बाबूजींचा सत्कार केला. या प्रसंगी सत्काराला उत्तर देताना श्री जयंत बाबूजी आव्हाड यांनी असे उद्गार काढले की संस्थेच्या विकासासाठी, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आणि विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी मी सदैव कार्यरत राहील. मी उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. मी सदैव विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजेसाठी मदत करेल. समाजाच्या कुठल्याही घटकाच्या विद्यार्थ्यांचा शैक्षणिक अडीअडचणी दूर करेल आणि सदैव जनतेसाठी, जनसेवेसाठी तत्पर असेल. यावेळी सत्काराला उत्तर देताना श्री जयंत बाबूजी आव्हाड अतिशय भावनिक झाले होते.
सिन्नर तालुक्यातून उमेदवार असलेले भारतीय जनता पार्टीचे विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय श्री जयंत बाबूजी आव्हाड हे 2500हून अधिक मतांनी या ठिकाणी विजयी झालेले आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत असलेले त्यांचे सहकारी माननीय समाधानजी गायकवाड असतील, हेमंत शेठ नाईक असतील, तसेच महिला संचालिका म्हणून माननीय नानी असतील, हे सर्व सिन्नर तालुक्यात हा खूप मोठा मान या ठिकाणी सिन्नर तालुक्याला प्राप्त झालेला आहे. माननीय बाबूजी यांच्या हातून या संस्थेमध्ये खूप मोठी मोठी कार्य घडावी, या संस्थेची मोठ्या प्रमाणावर प्रगतीकडे वाटचाल करावी अशी मी त्यांना अपेक्षा करेल त्यांच्याकडून आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.